आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पुष्पा हे नाव कानावर पडताच डोळ्यासमोर चित्र उभे राहते ते झुकेगा नाही साला असं म्हणणाऱ्या त्या चंदन चोर पुष्पाचे. बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेने आणि केज पोलिसांनी देखील अशाच एका पुष्पाचा भांडाफोड केला आहे आणि तब्बल एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचे चंदन जप्त केले आहे. विशेष म्हणजे चंदन तस्करी करण्यासाठी आयशर या वाहनाचा चोरकप्पा देखील त्या पुष्पा स्टाईलच केला होता. समोरच्या तोंडाला रिकामे कॅरेट आणि पाठीमागच्या बाजूला एक चोर कप्पा, ज्यामध्ये चंदनाने भरलेल्या गोण्यांचा खच पडलेला होता. आपण पाहतात हा केज पोलिसांनी पकडलेला चंदनाचा साठा. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, राजेश पाटील, गणेश मुंडे आदींनी या साठ्याची पाहणी केली आहे. बालासाहेब दत्तात्रय उर्फ बालाजी जाधव राहणार केज असे या पुष्पाचे दुसरे नाव आहे. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि पुष्पाच्या मार्गावर पोलीस निघालेले आहेत. दरम्यान या पुष्पावर यापूर्वी देखील बर्दापूर आणि अंबाजोगाई येथे गुन्हे दाखल झालेले आहेत. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.